NASIK जिल्ह्यात प्रथमच आयोजित श्रीमद महावाक्य निर्वचन अंतर्गत दृष्टांत प्रवचन सोहळा कोटमगाव येथे पार पडणार असून या भव्य सोहळ्याच्या तयारीने अंतिम टप्पा गाठला आहे. आयोजक प्रकाश घुगे यांनी याबाबत माहिती देताना सांगितले की हा आध्यात्मिक सोहळा श्रद्धेने व भक्तिभावाने साजरा करण्यासाठी सर्व तयारी पूर्ण आहे. हा पवित्र पोथी वाचन सोहळा रविवारी 23 फेब्रुवारी 2025 पासून शुभारंभ होणार असून सलग सव्वा महिना कालावधीत धार्मिक वाचन आणि प्रवचने पार पडतील. हा भव्य सोहळा जाखोरी रस्ता कोटमगाव येथे प्रकाश घुगे यांच्या शेतावर संपन्न होणार आहे. प्रवचन कक्ष, साधू संतांसाठी निवास तसेच भक्तगणांसाठी भोजन व्यवस्था अंतिम टप्प्यात आली आहे. भव्य सभामंडप उभारण्यात आला असून श्रीकृष्णाची आकर्षक मूर्ती या सोहळ्याचे प्रमुख आकर्षण ठरणार आहे. संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हालेल्या वातावरणात सजविण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक प्रकाश दत्तात्रय घुगे, संचालक VN Naik शिक्षण संस्था NASHIK ROAD व देवाली व्यापारी बँक संचालक यांनी श्रीकृष्ण बाबा मराठे यांनी या आध्यात्मिक सोहळ्याची सविस्तर माहिती उपस्थितांना दिली. प्रकाश घुगे यांनी सांगितले की आमचा परिवार महानुभाव पंथाचा निष्ठावान उपासक आहे. गेल्या 3-4 पिढ्यांपासून आम्ही धर्मसेवा केली असून पुढील पिढ्याही ही परंपरा जपावी असे त्यांनी नम्रतेने आवाहन केले.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीच्या कृपा आशीर्वादाने NASIK नगरीमध्ये येत्या 23 फेब्रुवारी ते 23 मार्च एक महिना या कोटमगाव येथे श्रीमद महावाक्य निर्वाचन निरूपण सोहळा थोरले प्रकरण अंतर्गत दृष्टांत प्रवचन आपल्या NASIKचे निवासी महंत श्री पुजदेकर बाबा यांच्या उपस्थितीमध्ये हा पोथी समारंभ संपन्न होत आहे. गेल्या महिनाभरापासून या समारंभाची तयारी चालू आहे. या समारंभामध्ये साधारण संपूर्ण महाराष्ट्रभरातून किंबहुना इतरही राज्यातून महानुभाव पंथाचे साधू संत या ठिकाणी एक महिना निवासी येणार आहे. एक महिना इथं निवासी राहणार असल्यामुळे त्यांची महिनाभर राहण्याची, खाण्यापिण्याची आणि आरोग्याची संपूर्ण काळजी ही आमच्या समितीला घ्यावा लागणार आहे. हा कार्यक्रम तसा जर बघितला तर महाराष्ट्रभर पोथीचे कार्यक्रम होत असतात, परंतु NASIKमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून एकत्र साधू आणून 30 दिवसाचा पोथीचा कार्यक्रम हा पहिल्यांदाच होत आहे. अनेक वेळा या ठिकाणी मानव पंथाचे कार्यक्रम चालू असतात, कुठल्या ना कुठल्या आश्रमाची एक एक पोथी दरवर्षी इथं होत असते, परंतु जो NASIKचा महानुभाव पंथाचं संत संमेलन 2 वर्षापूर्वी संपन्न झालं, त्यानंतर सगळ्यात मोठा कार्यक्रम हा इथं होत आहे. NASIK ROAD पासून 5 किलोमीटर अंतरावरती कोटमगाव हे एक गाव आहे. हे माझं स्वतःचं जन्मगाव आहे. या कोटमगावमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे. या कार्यक्रमाचा आयोजक मी स्वतः प्रकाश दत्तू घुगे, मी स्वतः आयोजक आहे आणि मला साथ देणारे, ह्या कार्यक्रमासाठी अहोरात्र झगडणारे आमचे महंत श्री मराठे बाबा असतील, प्रवीण राजदादा शेवलीकर असतील, संदीप दादा मराठे असतील, वालेराज बाबा असतील, या सगळ्या बाबा लोकांच्या आशीर्वादाने यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातून सर्वच महानुभाव पंथाच्या आश्रमातून संत महंत इथं येणार आहे. 23 तारखेला या कार्यक्रमाची गावामधून 1 किलोमीटर मिरवणूक निघेल. त्या मिरवणुकीचं स्वरूपसुद्धा खूप भव्य असणार आहे आणि त्या मिरवणुकीने या कार्यक्रमाचा सुरुवात होईल आणि या सुरुवातीच्या कार्यक्रमामध्ये जिल्ह्यातून आम्ही सर्वच पक्षांच्या नेत्यांनाही आम्ही आमंत्रण दिलेलं आहे. ते सर्व पक्षाचे नेते इथं उपस्थित राहणार आहे आणि सर्व साधू संतांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम चालू होईल आणि 30 दिवस हा कार्यक्रम चालेल. माझी NASIK जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील महानुभाव पंथ उपासक असेल, परमेश्वराला मानणारे सर्वच उपासक असतील, ही पोथी भगवद्गीतेची असल्यामुळे याची सर्व परिसरातील, NASIK जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्व जनतेने या पोथीचा लाभ घ्यावा, एवढंच मी आयोजक या नात्याने सांगतो आणि थांबतो. दंडवत प्रणाम.
या धार्मिक सोहळ्याचा लाभ घेण्यासाठी भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे.